गप नाही घालीन डोक्यात तुझ्या, लय मजा करायला लागली.
घाला
ए जा नाही तर बघ मग.
काय बघ मग. तुम्ही तांडगाव काय करता?
काय हे ना नाही इकडलं दलपट तिकडं करीन. बोलाय तिकडं दात राहणार आहे आज देखील करून खाऊ देणार नाही, सुखाचा एक घास खाऊ देणार नाही. काय नाही जेवढं तुम्ही जेवढं माझ्यावर अन्याय केला एवढं बाहेर जर काढणार ना तर माझं नाव बी दुसरं ठेवू. हा काय म्हणते नाही म्हणजे पक्का ओळखला आहे म्हणते मोरच्या पावरीच आहे.
काय सुद्धा म्हणत नाही. मग हायच की मोरच्या पावरीचा, हा हलक्या पावरीचा आहे काय?
हा काय केलं त्यांना मोरल्या पावरीच? हा अगं आधी समजत होतो तुझा बापच येडा आहे, पण आता तुझी आई पण येडी आहे हे बी कळलं.
हलक्या पावरीचा आहे.
म्हणायचो त्या बिचारीला काय बोलायचं नाही, आई चांगली आहे, पण बिचारी बी तिच्या नवऱ्यापेक्षा पुढली निघाली तुझ्या आई.
आता तिनं काय केलं तुम्हाला?
काय केलं म्हणजे हा कशाला म्हणायचं पुढल्या पावरीचा आहे, म्या चांगला हेरलाय, चांगला ओळखलाय, काय लेवलचा आहे.
काय केलं? काय केलं?
अरे तुम्ही लेवल माझी काढणार कोण माझ्यात येऊन?
तिच्या तिच्या अंगावर चांगलंच पळताय म्हणल्यावर तिनं काय तुमची
हा माझ्या अंगावर पाठी घेऊन आल्या, माझा हात काही मोडले फिरलेत वय का त्यांना मी शिवे फिवे दिले होत्या माझ्या अंगावर यायला?
हा नाही पाहिजे व.
हा
तुम्हाला चांगला हाणल्याशिवाय का नाही कुणी तर.
आणाय ना व डोकं हलवून मग घालीन परत. काय करणार आहे ती येऊन बघीन मग.
एवढं माझ्यापाशी पिणी फिनी करताय ना, एवढं न्याट शरीराला लागतंय तेवढंच कामाला लागू द्या न्याट बाहेर जेवढं.
आणि तू बस घरात निवांत झोप.
हा मी बसली ना मस्त तिथं बाहेर ढीग लावलाय वाडा आणून शिना.
हा
मला कुठं सुख आहे तुमच्या आवनी दांडागावा करून शिना, वरचढ बोलून शिना बसून मला कुठं तेवढंच काम आहे.
तुला सगळंच फुकटच पाहिजे ना, मग तेवढं नको का?
हा काय फुकटचं पाहिजे मला?
हा गुरं तुझी, घर तुझं, मग तुला कराय नको जरा नेट लागाय नको काय?
काय फुकटचं? तुम्हाला काय सोडू काय? तुम्हाला सोडू काय असं जर का मग
मला सोडणार तू कोण? मी तुला सोडणार आहे. तू मला भ्या घालू नको. आणि तुझी कोण आणायची ती बघ तू एका एकाकडे नेटवर.
कशाला मारायचं काय तुम्हाला आणून त्यांना?
ती मला मारत नाही, ती मी त्यांना मारणार आहे.
त्यांना मारायचं आहे काय? मग काय करायचंय?
आता जी माझ्या दारात येईल ना त्याला एका एकाला ठोकून काढीन.
मग जा मारा की.
तू कशाला लागली भ्या घालायला? त्यांना आणून मारायचं आहे का म्हणजे?
कोण येतं? हळू बोल, मला ऐकायचं नाही. काय लागायचं?
हा
हळू बोलाय, मला ऐकायचं. ती गेल्यानंतर ना माझा
तू असली सोंग करू नको. कशाला बोलवून घेतलं होतं? ठेवलं ते ठेवलं, दोन तीन दिवस ही माझ्यावर असले उपकार केलं काय?
कशाचा उपकार केला?
माझ्या तर राहून.
काय केलं उपकार?
हा कशाला असलं बोलायचं मग?
काय केलं उपकार?
त्याला चांगला हेरलाय, ती काय लेवलचा आहे मला माहित आहे, लय पावरीचा आहे.
लेवल काढली, लेवल नुसती काढली या.
तू गप नाही घालीन डोक्यात तुझ्या, लय मजा करायला लागली काय?
घाला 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 गे.
हा घाला म्हणजे
तुम्ही भाग असता काय सगळ्याला? आ
माझ्या घरात राहून असलं धिंगाणं करायचं नाही तर आली आई बाप ना तिकडं बाहेर करायचं, बाहेर खाय घालायचं, तिथनं तिकडं पाठवायचं. माझ्या दारात येऊ द्यायची नाही ती अजिबात नाही.
किती दिवस नाही व्हय? कोण अडवते बघते की मी.
ए जा नाही तर बघ मग.
काय बघ मग? तुम्ही तांडगाव काय करता?
काय हे ना नाही इकडलं दलपट तिकडं करीन. बोलाय तिकडं दात राहायला नाही परत.
तुम्हालाच राहील, मला नाही. काय तुम्हाला भ्या आपटा आपटी अजिबात घरात करायची नाही, तुम्हाला सांगतेय.
लागलंय उगं म्हणायला. जा घे.
काय करणार आहे? सगळी भांडी फोडून ठेवीन माझ्या इथे. हा काय करणार आहे?
माझी माझी
हा कुठं आहे तुझं नाव गाव काय आहे का? तू कोण आहे तुला कोण ओळखत नाही आणि माझी आहे ती.
ए मला ओळखायचं नाही तुमच्या तुम्हाला मला तुमचं सगळं आहे.
हा काय काय तुझं? हा हा माझं आहे ना, मग इकडे या, हळूहळू या, लय नेट लावणार. निघा बाहेर. आला माझ्या घरात अजिबात येणार नाही. निघ निघ, माझ्या घरी वळून बघू नको.
आणि तुम्हाला काय भांडणाशिवाय दुसरं सुचत नाही? आ
तुझी माणसं माझ्या दारात आली, माझं मस्त घालतंय, तू बाहेर निघ पहिले.
आणि त्याने काय केलं तुम्हाला? तुम्हाला बोलले का ती?
काय काय नाही. हा
एक शब्द बोललो तर तुम्ही त्यांना किती बोलला?
अरे पण त्यांची बोलायची काय संबंध आहे?
किती त्यांचा अपमान केला? कुणाचा?
त्यांचा मला बोलायचा काय संबंध आहे?
कोण म्हणलं संबंध नाही?
हा कोण म्हणलं संबंध नाही म्हणजे काय त्यांची गरज आहे मला बोलायची?
कोण म्हणलं संबंध नाही? नवा त्यांचा संबंध नाही का?
अजिबात नाही. मी ओळखतच नाही त्यांना, तुला बी ओळखत नाही. निघ बाहेर तू. तू लोकांची बाई आमच्या घरात कशाला आली?
तुम्हाला मी काय बोलली नाही.
ए निघ बाहेर चल.
तुम्हाला काय बोलली का मी?
या बघ, ते बोट माझ्याकडे करू नको.
नवा काय बोलली का?
परातीत बोट असं हाणलं का नाही, बोट बी तोंड बी तिकडे निघून जाईल. आल तिथं
डोक्यावर परिणाम तर झाला नाही ना? हा
माझ्या होती परिणाम. तुझी तू निघायची बघ, तुझी तू निघायचं बघ.
नवा डोक्यावर काय परिणाम झाला नाही का?
माझा परिणाम होती याडा होती नाही तर तिकडं काय भीक मागत फिरू दे, तुला घेणं काय?
कुठं जायचंय? कुठं जायचंय? कुठं जायचंय? कुठं जायचंय मी?
तू माझ्या घरातच येत नाही, काय गरज नाही तुझी.
का काय गरज नाही तुझी?
तू जायचे ना उद्या जाण्याच्या ऐवजी आजच जा.
कुठं जायचंय?
तू आईकडे जायची म्हणली ना सोमवारी मी ती माझं एक काम आहे, कुठं जायला तुला तिथं जा. हो तुझं लय तातडीचं काम आहे ना, आजच निघून जा आणि ती काम कर जा. हाल
असं भाऊजीचा घोट घेऊ वाटतोय, पण काय माहित का कुठं तसं
ए ये बघ, तुझा एवढा एवढा हात पोचणार नाही असं दाबीन.
दाबीन
हा निघ बाहेर, तोंडानं सांगतोय, परत धक्का बुक्का खाऊन निघ चल.
तुम्ही द्यायचा का मला धक्कन बुक धक्कन
हा हा गाव यायचंय काय?
नवा तुम्हाला दुसरी कशी करते ती आपण काय करावं ही काय कळत नाही का? काय तुमचं मेंदूच जाग्याला नाही का? आ संतुलन संतुलन बिघडलंय तुमचं.
माझा मेंदू माझा मेंदू माझ्या मेंदूतच आहे, डोक्यातच आहे काय.
हा
पण असली बघितली का नाही जी माणसं जे जे आईबाप लेकीवर चांगलं संस्कार करते ती जाताना सांगून जाते ती, कसा तुला मटका बसवायचा तसा बसव, कसा आरी आणायचा तसा आण, कोण आम्हाला सांगून वाचलं काय. असली किती गुणाची माणसं किती गुणानं लेकीला शिकवते ती. ही मला चांगली अकल आहे.
मग त्याला आपलं पण गुण चांगलं लागते.
त्याला खानदानाचा गुण चांगलं लागतं ते खानदानी गुण.
तर जेवत्या ताटावर ना जर जेवत्या ताटावर दुसऱ्याला उठवता ना त्याला आपलं पण गुण चांगलं लागतं, तेव्हा दुसऱ्याच्या खानदानीकडे जावं.
हा.
स्वतःच्या खानदानीतलं स्वतःचा गुण धर्म चांगला पाहिजे तर म्हणून दुसऱ्याला मग बोलावं.
कोण कोण जेवत्या ताटा उठलं? जेवत्या ताटा कोण उठलं? तुझा आई उठला, बाप उठला?
कोण
खाऊन गेली असतील ही.
माझा विषय आहे, आईचं बापाचं काढायचं नाही नाव.
हा घातला असेल की काय तर आणून करून.
म्हणून म्हणलं तुम्ही अजिबात लय चाललाय तुम्ही रॉंग.
हा काय रंग माझ्या घरातलं त्यांना काय गरज आहे?
नीट राहा, नीट राहा.
द्यायची घ्यायची खाये घालायची.
मला बोलू नका हो तुम्ही.
हा का खरं बोललं खरं बोललं की किराळ लागतं काय?
तुम्हाला शब्द शब्द मला द्यायचं नाही तर, मला तुम्हाला शब्दाला शब्द द्यायचं नाही तर
हा शब्दाला शब्द द्यायला नाही तर म्हणजे द्यायला लागली काय?
आयुष्याचं माझ्या वाटोळ केले तुम्ही.
झालंय तर जागी निघ बाजूला.
हा आता कशाचा आता झाली ती काय?
मग
आ कशाचा गबाळ बांधायचा माझ्या मड्यावर गबाळ आणून ना?
अजून काय गबाळ घ्यायची अशा पिछे उरली काय? पार्सल फिरसल करायचं असेल की.
आ पार्सल करत असेल जिथं का बसेल तिथं जास्त, जिथं का बसेल तिथं जास्त डोक्यावर नाचायला लागला या.
हा जास्तच आहे. हा निघ निघ निघ, कोण तुझ्या डोक्यावर नाचाय रिकाम नाही.
नेक नेक नेक
हो बाजूला चल निघ.
टाकला ढकली करू नका, तुम्हाला मी नीट सांगते, ढकला ढकली करू नका, सुटसुटीत सांगते.
डकला डकली ती बॉट तीनदा माझ्या पुढं आणायचं नाही. सतरादा सांगितलंय, बॉट जर माझ्या मोहर आलं ना काड करता मोडून ठेवीन.
जेवढा राग येतोय ना माझ्यावर तेवढा कामावर पण काढावं, काम पण करा, दुसऱ्याचा जीव खाऊ नका.
कशा पाहिजे जीव खाऊ?
हा
माझा जीव खाल्लाय तेवढा जेवढा आहे का नाही तेवढं बाहेर निघूस तर सुट्टी देत नाही तुम्हाला. तुमची लय नखर झाली काय?
एवढं काम करून सुद्धा तुम्ही नीट बोलत नाही. असल्या माणसापाशी कोण राहते? कोण लागले राहायला असले पशी तसले पशी राहते.
अरे जा की निघून मग. कोणी सांगितलं का रा रा म्हणून?
जाते की माझी लेकरं वनवाशी करते जाऊशी ना फिरायला वळू रिकामच आहे परत हिंडायला गावात ना. आ
अरे जा की, परत कोण फिरतय? पुन्हा एक बांधाला कामाला जावं लागतंय, ती परत सगळं ध्यानात येतंय. मग मेंदू चालतंय, आता बंद पडलेलं परत चालतंय.
माझी हाय ती मला सांभाळायला. काय तसलं बोलू नका, माझी हाय ती अजून, एवढं लक्षात ठेवा.
फुकट कोण सांभाळत नाही ती. हा म्हणूनच सांगितलं काल त्यांनी, यायची झाली तर एकली येऊ नको, घर सोडू नको, दिली तिथंच मर.
हा
ही तुझी सांभाळणारी आहे ती काय? चांगलं बी शिकवत नाही ती, वाईट बी शिकवत नाही ती. वाईट सांगून सगळं मध्येच लटक मारते ती. धर इकडं बी नाही तिकडं बी नाही.
ती माझी मी ठरवते काय करायचं काय नाही.
हा
मी हाय गे.
अरे एवढी जर चांगली असती ना तुझे आईबाप.
हा ती बरं स्वतःच्या तोंडातनं झालं हाल बरं झालं म्हणून म्हणलं बरं झालं तेवढं तर कळलं म्हणून म्हणलं कुठं गेली म्हणजे एवढं तर बरं की ध्यानात आहे की बाबा आपण कुणाचा हाल करतोय.
मी बोलतोय मी बोलतोय म्हणून सांगतोय तुला. हा बरं झालं म्हणजे तिकडं कुठं निघाली तिकडं सोड. हा करतोय मला माहित आहे, करणार आहे इथनं पुढं ज्यादा करणार आहे. आज देखील करून खाऊ देणार नाही, सुखाचा एक घास खाऊ देणार नाही. काय नाही जेवढं तुम्ही जेवढं माझ्यावर अन्याय केला एवढा बाहेर जर काढणार ना तर माझं नाव बी दुसरं ठेवू.